जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या जे काही शिक्षक भरतीमध्ये ह्या ठिकाणी बघा, ज्या उमेदवारांचं सध्या जिल्हा परिषदमध्ये ज्या उमेदवाराचं सिलेक्शन झालं आहे, तर त्या उमेदवारांचं सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे जवळपास सर्व ज्या जिल्हा परिषद आहे तर त्यांचं ह्या ठिकाणी बघा झालेलं आहे. तर महत्त्वाचं जे समुपदेशन असणार आहे, तर समुपदेशनसाठी काही जिल्हा परिषदमध्ये ह्या ठिकाणी पत्र देखील इश्यू करण्यात आले होते. पण जे महत्त्वाचं जे उपसचिव सरांचं पत्र होतं की त्याच्यामध्ये जे महत्त्वाचा जो शासन निर्णय होता जूनचा 2023चा, तर तो त्याच्यामध्ये बघा महत्त्वाचे जे काही प्रोसेस देण्यात आली होती की जी महत्त्वाची आधी जे नियुक्त झालेले जे शिक्षक होते पूर्वीपासून, तर त्या शिक्षकांना महत्त्वाचं बदली प्रक्रियेसाठी ज्या एक जो काही संधी सध्या लास्ट संधी या ठिकाणी बघा अवेलेबल करून देण्यात यावी. त्यानंतर नवनियुक्त शिक्षकांचं त्या ठिकाणी समुपदेशन होऊन नियुक्ती ह्या देण्यात यावा, अशा संदर्भात महत्त्वाचं त्याच्यामध्ये स्टेटमेंट होतं. तर त्याच्यामध्ये ज्या शिक्षक सध्या अवघड क्षेत्रामध्ये सध्या कार्यरत आहे, तर त्या शिक्षकांना त्यांच्या बघा विनंतीवरनं ह्या ठिकाणी त्यांना ज्या सोयीच्या ठिकाणी सध्या बदली प्रक्रिया संदर्भात महत्त्वाचे जे पत्र होते तर ते इश्यू करण्यात आलेले आहे, जेणेकरून जे नवनियुक्त शिक्षक आहे तर त्यांचं समुपदेशन हे लवकरात लवकर पुढे होऊ शकेल. कारण आजच्या घडीला महत्त्वाचे जे स्थगिती देण्यात आली होती समुपदेशन संदर्भात, तर सध्या आजच्या दिवसाला सध्या महत्त्वाचं जे जुने शिक्षक लागलेले आहे तर त्यांचं समुपदेशन होताना आपल्याला दिसत आहे. जेणेकरून ह्यांचं लवकरात लवकर जर समुपदेशन होऊन बदली प्रक्रिया ह्या ठिकाणी बघा राबवली तर जे नवनियुक्त शिक्षक आहे तर त्यांना देखील लवकरात लवकर समुपदेशनासाठी पुन्हा बोलवण्यात येईल आणि त्यांना महत्त्वाचं जे काही पदस्थापनेसंदर्भात आदेश हा जारी होऊ शकतो. तर आजच्या दिवसाला बघा कोणकोणत्या जिल्हा परिषदेचं सध्या समुपदेशन सुरू आहे तर ते आपण एकंदरीत बघूया. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं हे पत्र होतं जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात. तर हे जिल्हा परिषद सोलापूरचं सध्या आजच्या दिवसाला म्हणजे आज जी डेट आहे ती आहे 12 तारीख. तर 12 तारखेला सध्या समुपदेशन ह्या ठिकाणी सुरू आहे. तर हे जे पत्र होतं ते 11/3/2024ला या ठिकाणी बघा कालच्या दिवसाला इश्यू करण्यात आलं होतं, गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व. तर ह्याच्यामध्ये विषय जो देण्यात आला होता तो समुपदेशन प्रक्रियेत उपस्थित राहण्याबाबत. तर हा जो विषय आहे तो जे काही आधी जे लागलेले शिक्षक आहेत तर त्यांचं बदली संदर्भात महत्त्वाचं ह्या ठिकाणी बघा समुपदेशन. तर हे समुपदेशन सध्या आजच्या दिवसाला 1 वाजेपासून सध्या सुरू आहे. बघा जे समुपदेशन होतं 12/3/2024 म्हणजे आजच्या दिवसाला या ठिकाणी सुरू आहे. तर हे समुपदेशन बघा लवकरात लवकर ह्या ठिकाणी पूर्ण होईल आणि जे नवनियुक्त शिक्षक आहे तर त्या शिक्षकांना महत्त्वाचं जे समुपदेशन संदर्भात पत्र ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर इश्यू होईल आणि नवनियुक्त शिक्षकांना सध्या जे काही महत्त्वाचे शाळा निवडी संदर्भात आदेश हे प्राप्तही होऊ शकतात. तर ह्या ठिकाणी जिल्हा परिषद सोलापूर संदर्भात महत्त्वाची प्रक्रिया सध्या या ठिकाणी जे काही यथाशीघ्र राबवण्याची प्रोसेस सध्या सुरू आहे. तर ह्यासाठी एक आनंदाची आपल्यासाठी बाब असणार आहे. त्यानंतर बघा पुढचं जे काही समुपदेशन आहे तर ते आहे महत्त्वाचं जिल्हा परिषद रत्नागिरी संदर्भात. कारण रत्नागिरी जे काही जिल्हा परिषद आहे तर त्याच्यामध्ये ज्यांची ह्या ठिकाणी नियुक्त झालेली आहे नवीन जे काही पात्रताधारक नवनियुक्त शिक्षक आहे तर त्यांचं म्हणणं होतं की समुपदेशन जिल्हा परिषदचं कधी होणार. तर ह्या ठिकाणी बघा तुम्ही तुमचं देखील समुपदेशन ज्यांचं जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये सध्या सिलेक्शन झालं असेल तर त्यांचं देखील समुपदेशन येत्या आहे 1-2 दिवसामध्ये बघा पत्र हे इश्यू होणार आहे. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचं जे काही समुपदेशन तिथं का नाही घेतलं जात होतं की तिथे देखील महत्त्वाची जी काही जिल्हांतर्गत विनंती बदली होती तर ती बाकी होती. तर त्या संदर्भात देखील इथं महत्त्वाचं जे पत्र आहे तर ते इश्यू करण्यात आलं होतं 11/3/2024ला जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये.
गट विकास अधिकारी पंचायत समिती सर्व, तसेच गट शिक्षण अधिकारी पंचायत समिती सर्व. तर ह्याच्यामध्ये महत्त्वाचा विषय देण्यात आला होता का जिल्हा अंतर्गत जे काही विनंती बदली आहे तर ती बदलीकरता अर्ज सादर करण्यासंदर्भात. तर ह्या ठिकाणी बघा सध्या जे जे रत्नागिरी जिल्हा परिषदचं या ठिकाणी टाईम टेबल देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा त्यांचं समुपदेशन महत्त्वाचं या ठिकाणी एका तालुक्यातून दुसऱ्या तालुक्यात करावयाच्या बदल्याची कार्यवाही या ठिकाणी होताना दिसत आहे. तर ह्यांच्यामध्ये 12 तारखेला म्हणजे उद्याच्या दिवसाला महत्त्वाचं गुगल फॉर्म ह्या ठिकाणी क्रिएट केलेलं आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे काही आधीचे लागलेले शिक्षक आहे तर त्यांची ह्या ठिकाणी बघा महत्त्वाची माहिती ह्या ठिकाणी संवर्ग आणि सेवा ज्येष्ठतेनुसार यादी तयार करण्यासंदर्भात कामकाज हे होणार आहे. त्यानंतर 13 तारखेला 11 वाजता जिल्हा स्तरावर ह्या ठिकाणी समुपदेशनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भात सूचना देण्यात आली आहे. म्हणजे ह्या ठिकाणी महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषद रत्नागिरीचं आधी जे लागलेले शिक्षक आहे तर त्यांना 13 तारखेला या ठिकाणी महत्त्वाचं जिल्हा स्तरावर समुपदेशनासाठी उपस्थित राहण्यासंदर्भात सूचना हे देण्यात आल्या आहे. तर ह्याच्यामध्ये जे काय महत्त्वाचा जो आदेश असणार आहे त्यांना तर तो ह्या ठिकाणी बघा 13 तारखेला सध्या निर्गमित होणार आहे समुपदेशन करून. तर असं महत्त्वाचं ह्या ठिकाणी जे काही मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद रत्नागिरी तर ह्यांचं पत्र सध्या निघालेलं आहे. तर ह्या ठिकाणी बघा 13 तारखेला ह्यांचं संपूर्ण जे काही कामकाज आहे ते ह्या ठिकाणी बघा होऊन जाणार आहे. त्यानंतर उरलेले जे पुढचे दिवस आहे म्हणजे 14 तारखेपासून या ठिकाणी महत्त्वाचं केव्हाही शिक्षकांचं महत्त्वाचं जे समुपदेशनाचं पत्र जिल्हा परिषद रत्नागिरीचं या ठिकाणी इश्यू होऊ शकतं. तर ह्याच्यावरती तुम्ही एकदा लक्ष द्या, कारण जिल्हा परिषद रत्नागिरीमध्ये जे काही सध्या नवनियुक्त शिक्षकांचं तिथे नियुक्ती झाली आहे तर जवळपास या ठिकाणी बघा लांब लांबचे सध्या जिल्हे असल्यामुळे तुम्हाला तिथे येण्या जाण्यासंदर्भात महत्त्वाची जी सध्या डेट असेल तर ती डेट जर तुम्हाला आधी माहिती पडली तर तुम्ही त्या ठिकाणी बघा तुमच्या जो काही व्यवस्थेप्रमाणे तुम्ही त्या ठिकाणी पोहोचू शकणार. तर ह्या ठिकाणी जवळपास बघा 13 तारखेपर्यंत सध्या तरी समुपदेशन नवनियुक्त शिक्षकांचं या ठिकाणी होणार नाही. 13 तारखेनंतर पुढचे जे काही 14-15 तारीख जी असेल तर त्यानंतर बघा समुपदेशन ह्या ठिकाणी नवनियुक्त शिक्षकांचं जिल्हा परिषद रत्नागिरीचं या ठिकाणी होऊ शकतं. तर पत्र जर इश्यू झालं तर आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला हे पत्र महत्त्वाचं ते मिळून जाईल. तर आपलं टेलिग्राम चॅनलची लिंक आहे ती व्हिडिओच्या या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन व्हा, जेणेकरून रत्नागिरी संदर्भात तुम्हाला महत्त्वाची अपडेट ही टायमावरती तुम्हाला मिळून जाईल. तसंच आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर देखील तुम्हाला माहिती मिळून जाईल, त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर बघा महत्त्वाचं ह्या सध्या दोन जिल्ह्यांचं सध्या समुपदेशन सध्या सुरू आहे. तर ह्याचं तर ह्या ठिकाणी बघा तसंच इतर जिल्ह्यांचं देखील समुपदेशनासंदर्भात बदली प्रक्रियेचं जे काही कामकाज आहे तर ते होताना दिसत आहे. तसंच बघा महत्त्वाचं जे काही जिल्हा परिषदमध्ये सध्या <clears throat> document verification ज्यांचं झालेलं आहे तर त्याच्यामध्ये महत्त्वाचं जे काही काही उमेदवार सध्या अपात्र किंवा त्यांना बघा महत्त्वाचे जे डॉक्युमेंट सध्या त्या ठिकाणी सादर केले नव्हते तर त्यांच्यासाठी महत्त्वाचं जे सादर करण्यासंदर्भात डॉक्युमेंट तर त्यासाठी महत्त्वाचे पत्र देखील इश्यू करण्यात आले आहे. तर हा जवळपास या ठिकाणी बघा जिल्हा परिषद परभणीचं या ठिकाणी बघूया आपण.
तर जिल्हा परिषद परभणीमध्ये जवळपास या ठिकाणी बघा जे काही पदस्थापनेसंदर्भात मूळ कागदपत्राची जी काही तपासणी आहे ती अंतिक आढळून आलेल्या या ठिकाणी आक्षेपाची पूर्तता करण्यासंदर्भात महत्त्वाचं हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं. म्हणजे मूळ कागदपत्र जेव्हा तपासणी केली होती तर त्या तपासणीमध्ये बघा महत्त्वाचं जे काही कागदपत्र आहे तर त्या ठिकाणी न होते, तर त्यांच्यासाठी महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. तर जवळपास जे काही शासन निर्णय होते तर ते शासन निर्णयाच्या अधीन राहून ह्या ठिकाणी बघा सूचना सध्या देण्यात आली आहेत. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे शासन निर्णय होते, 2023चा आहे, 2022चा आहे, 2019चा आहे. तर ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा जो काही 1/1/2019चा, तर हा शासन निर्णय या ठिकाणी महत्त्वाचा असणार आहे. तर ह्याच्यामध्ये काय म्हणण्यात आलं आहे तर जे काही उक्त विषयान्वये पवित्र प्रणाली अंतर्गत शिक्षक पदभरती 2022 अंतर्गत आपली निवड झाल्याबाबत संदर्भ क्रमांक 8 अन्वये यादी प्राप्त असून पात्र उमेदवारांची आवश्यक सर्व कागदपत्र पडताळणी संदर्भ क्रमांक 9 अन्वये करण्यात आलेली आहे. त्यानुसार यादीतील उमेदवाराच्या नावासमोर दर्शवण्यात आलेल्या आक्षेपाची पूर्तता 15 दिवसात करण्यात यावी. विहित मुदतीत आक्षेपाची पूर्तता न केल्यास आपणास पदस्थापना देणे कामी कार्यवाही करता येणार नाही याची नोंद घ्यावी. म्हणजे या ठिकाणी बघा 15 दिवस दिलेले आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही आक्षेप नोंदवण्यात आले आहेत तर जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आता हे मराठी माध्यमाचं उमेदवाराचं नाव आहे, तर त्यांचं बघा या ठिकाणी मूळ कागदपत्रे उपलब्ध करून दिलेली नाहीत. 15 दिवसाचं या ठिकाणी जे काही मुदत देण्यात आली आहे त्या 15 दिवसाच्या आतमध्ये सादर करायचं आहे. तर ह्याच्यामध्ये ही जी डेट होती पत्राची तर ती 7/3/2024ला हे पत्र इश्यू करण्यात आलं होतं जिल्हा परिषद परभणीमध्ये. तसंच बघा या ठिकाणी परत दुसऱ्या उमेदवाराचा आहे, तर ह्याचा आक्षेप या ठिकाणी काय देण्यात आला आहे की कागदपत्र पडताळणी करण्यात आली असता, म्हणजे या ठिकाणी आता हे कोणता आहे CTET संदर्भात असेल बहुतेक, CTET या ठिकाणी थोडंसं स्पेलिंग मिस्टेक दिसतंय आपल्याला. तर CTET जे काही प्रमाणपत्र आहे तर ते डिजी लॉकर व्हेरीफाय आहे, नॉन क्रिमिलियर सर्टिफिकेट अद्ययावत नाही. म्हणजे या ठिकाणी बघा 31/3/2013पर्यंत व्हॅलिड असणारे प्रमाणपत्र दर्शवण्यात आलेले आहे. सुधारित प्रमाणपत्र 15 दिवसाच्या आतमध्ये या ठिकाणी सादर करायचे आहे, असं या ठिकाणी दुसरं जे काय आक्षेप सध्या या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्यानंतर 3 नंबरचं या ठिकाणी बघा कागदपत्र पडताळणी करण्यात आली असता संबंधित उमेदवार या ठिकाणी ST प्रवर्गातील असून त्याची जात वैधता प्रमाणपत्र प्राप्त नाही, जात वैधता प्रमाणपत्र 15 दिवसाच्या आत सादर करावे. तर ह्या ठिकाणी बघा ST उमेदवारांसाठी महत्त्वाचं, त्यांना व्हेरिफिकेशन जेव्हा होत होतं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला तेव्हा त्यांच्याकडे बघा जी काही कास्ट व्हॅलिडिटी होती तर ती ह्या ठिकाणी अनिवार्य करण्यात आली होती, कारण त्या ठिकाणी सादर करायची या ठिकाणी बघा स्पष्ट सूचना देण्यात आली होती का तुम्ही कास्ट व्हॅलिडिटी जेव्हा या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल तर त्या वेळेला तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायची आहे. तर तरी देखील या ठिकाणी बघा 15 दिवसाचं सध्या महत्त्वाचं या ठिकाणी मुदत देण्यात आली, 15 दिवसात सादर करण्यासंदर्भात. त्यानंतर पुढचं ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचं जे काही दिव्यांग बंधू असेल किंवा जे महत्त्वाचे जे आरक्षित समांतर आरक्षणामधील जे महत्त्वाचे बंधू असेल, आता हे उमेदवार आहे उर्दू माध्यमाचे, तर ह्यांचं बघा महत्त्वाचं कागदपत्र पडताळणी करण्यात आली असता वैद्यकीय प्रमाणपत्र मेडिकल बोर्ड यांच्यामार्फत ऑनलाईन प्रणालीतून निर्गमित केलेले नाही. मेडिकल बोर्डचे जे काही मार्फत ऑनलाईन प्रणालीतून निर्गमित केलेले प्रमाणपत्र 15 दिवसाच्या आत सादर करावे. म्हणजे या ठिकाणी जे काही महत्त्वाचं प्रमाणपत्र असेल तर ते आपल्याला माहिती आहे की महत्त्वाचा GR देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये बघा महत्त्वाचे जे काही GR आहे तर त्याच्यामधला जो महत्त्वाचा एक GR आहे तर तो GR नेमका कोणता आहे का या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतो. तर त्याच्यामध्ये बघा महत्त्वाचा जो शासन निर्णय होता तर तो शासन निर्णय या ठिकाणी 14/9/2018चा महत्त्वाचा शासन निर्णय होता. तर ह्याच्यात बघा महत्त्वाचं काय स्टेटमेंट देण्यात आलं आहे की दिव्यांग बाबतच्या संदर्भात या ठिकाणी असल्यासंदर्भात महत्त्वाचा पुरावा द्यायचा आहे. मग तो पुरावा ह्या ठिकाणी बघा महत्त्वाचा जो शासन निर्णय आहे तर तो आहे ह्या ठिकाणी 14/9/2018 संदर्भात. तर त्याच्यामध्ये जी काही महत्त्वाची ह्या ठिकाणी बघा महत्त्वाची ऑनलाईन ह्या ठिकाणी वेबसाईट देण्यात आली आहे. म्हणजे या ठिकाणी वेबसाईट जी आहे तर ती आहे www.swavlambancard.gov.in. ही जी महत्त्वाची बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे स्वावलंबन डॉट या ठिकाणी swavlambancard.gov.in या संगणकीय प्रणालीद्वारे वितरित करण्यात आलेले किमान 40% कायमस्वरूपी दिव्यांगत्व असल्याबाबतचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र उमेदवारांना सादर करणे आवश्यक आहे. तर अशी या ठिकाणी सूचना देण्यात आली होती. म्हणजे या ठिकाणी जे काही ऑनलाईन सध्या प्रमाणपत्र या ठिकाणी मिळतं आहे ह्या वेबसाईटवरती, जे काही स्वावलंबन जी महत्त्वाची योजना आहे तर त्याच्या आधारावर महत्त्वाची ही वेबसाईट या ठिकाणी बघा सुरुवात केलेली आहे. swavlambancard.gov.in या ज्या काही संगणकीय वेबसाईट आहे तर त्या संगणकीय वेबसाईटवर सध्या प्रमाणित केलेलं महत्त्वाचं दिव्यांग बंधूंसाठी, ते पण किती 40% संदर्भात, म्हणजे कायमस्वरूपी 40%पर्यंत या ठिकाणी अपंगत्व म्हणजे सॉरी दिव्यांगत्व असल्याबाबतचे विहित नमुन्यातील प्रमाणपत्र सादर करणे आहे. तर बहुतेक या ठिकाणी जे काही उमेदवार दाखवण्यात आले आहे तर त्या उमेदवारांचं या ठिकाणी जे काही महत्त्वाचं या ठिकाणी बघा एखादं दिव्यांगात संदर्भात या ठिकाणी बघा प्रमाणपत्र असू शकतं. तर त्यांना देखील अशा पद्धतीने तुमचं या ठिकाणी बघा ऑनलाईन प्रणाली तरच जे डॉक्युमेंट सध्या या ठिकाणी काढलेलं असेल तर तेच त्या ठिकाणी ग्राह्य धरले जाणार आहे. तर ह्यांना देखील बघा 15 दिवसाचं या ठिकाणी महत्त्वाची मुदत देण्यात आली आहे. 15 दिवसामध्ये जे काही swavlambancard.gov.in या जी काही संगणकीय प्रणालीवर या ठिकाणी ऑनलाईन प्रणालीमधून निर्मित केलेले प्रमाणपत्र सध्या या ठिकाणी सादर करायला पडेल. तर अशा महत्त्वाच्या या ठिकाणी सूचना देखील देण्यात आल्या आहे. तर अशा या ठिकाणी क्युऱ्या देखील सध्या आहे. तर अशा पद्धतीने सध्या महत्त्वाची एक इन्फॉर्मेशन होती. तर आशा करूया तुम्हाला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल. तसंच बघा महत्त्वाचे जे काही जिल्हा परिषद रत्नागिरी असेल, जिल्हा परिषद सोलापूर असेल, तसेच जिल्हा परिषद वर्धा असेल, अशा ह्या जिल्हा परिषदचं ज्यांचं ज्यांचं सध्या बदली प्रक्रिया सध्या सुरू आहे आणि ज्यांची बदली प्रक्रिया झाली असेल तर त्यांना काही टेन्शन नाही. पण ज्यांची बदली प्रक्रिया सध्या आताच्या घडीला सुरू आहे तर ती लवकरात लवकर बघा पूर्ण होईल आणि नवनियुक्त शिक्षकांना समुपदेशनासाठी परत पत्र इश्यू करून त्या ठिकाणी बघा बोलवण्यात येईल. तर ती देखील प्रोसेस महत्त्वाची लवकरात लवकर आपल्या होताना या ठिकाणी दिसून येईल. तर अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.